नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये राजकारणाचा गदारोळ सुरू झालेला आहे असंच म्हणता येईल, कारण की एकनाथ शिंदेला काही निर्णय नाही पटले की ते दरेगावाला जाऊन बसतायत आणि याला पर्याय यावरती काहीतरी जालीम उपाय काढला पाहिजे. यामुळं भारतीय जनता पक्षाने सध्या आता महाराष्ट्र राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री, म्हणजे आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, अजितदादा उपमुख्यमंत्री आहे आणि एकनाथ शिंदे तरी आता तिसरा उपमुख्यमंत्री देण्यास संदर्भात हालचाली सुरू केलेला आहे. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करूया. चर्चा म्हणजे महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस साली जो राजकीय भूकंप झाला त्या पाठोपाठ राष्ट्रवादीत देखील भूकंप झाला, परंतु एकनाथ शिंदे गटात म्हणजे उद्धव ठाकरेची जी शिवसेना होती या शिवसेनेमध्ये जो जोरदार असा भूकंप झाला, यामध्ये चाळीसहून अधिक म्हणजे पन्नास आमदार घेऊन एकनाथ शिंदे गुवाहाटीला पळून गेले. त्यामध्ये प्रहार संघटनेचा बच्चू कडू देखील, म्हणजे शिवसेनेने एवढे उपकार केले बच्चू कडूवरती, राज्यमंत्रीपद दिलं होतं, तो बच्चू कडू देखील एकनाथ शिंदेबरोबर पळून गेले. हे सगळे गुवाहाटीला गेले, माघारी आले, एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं. यातील जेवढ्यांना घेऊन गेले प्रत्येकाला सांगितलं तुला कॅबिनेट करतो, तुम्हाला कॅबिनेट करतो, परंतु एकालाही केलं नाही. जेवढे आठ दहा होते तेवढेच राहिले. आणि एकनाथ शिंदे शिंदेच्या आश्रयानं भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये सत्तेत आला, सत्ता प्रस्थापित केली, परंतु एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाला डोईजड होऊ लागला लागले. त्यामुळं वेळोवेळी एकनाथ शिंदेचं पंख कापण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांनी केलेलं आहे. आपण अनेक वेळा पाहिलं की एकनाथ शिंदे यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयाला बऱ्यापैकी स्टे हा देवेंद्र फडणवीसांनी दिला होता. दोन हजार चोवीस ला पुन्हा निवडणुका झाल्या, परंतु दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादी काँग्रेस देखील सोबत आणलं अजित पवारांच्या रूपाने. महायुती तयार झाली आणि महायुतीनं निवडणुका लढवला लढवल्या. महायुतीला तब्बल दोनशेच्या वर मॅन्डेट मिळालं, परंतु महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण ह्याच्यावरनं फार मोठा असा गदारोळ झाला. या गदारोळामध्ये भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री करायचा असं भारतीय जनता पक्ष ठाम राहिला. त्यानंतर एकनाथ शिंदे मात्र राजीनामा देण्यावरती ठाम नव्हते, राजीनामा देत नव्हते, परंतु त्यांना राजीनामा द्यावा लागला. शेवटी ते लगेच दरेगावला पळून गेले. म्हणजे मनाच्या विरोधात काय गोष्टी झाल्या की दरेगावला जातात ते आणि दरेगाव मधून राजकारण चालू राहतं त्यांचं, म्हणजे अशी पद्धत परिस्थिती झाली. त्यानंतर देखील अनेक वेळा ते दरेगावला गेले. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे मंत्री घेणं त्यावरनं देखील ते वेळोवेळी नाराज झाले. तसंच सध्या देखील पालकमंत्री नेमणुकीवरनं एकनाथ शिंदे हे नाराज आहेत आणि ते त्यावेळी देखील दरेगावला गेले. आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी घेतलेले अनेक निर्णय त्यांनी रद्द केलेले आहेत. त्यातच पालकमंत्री पदाचा वाद देखील विकोपाला गेलेला आहे. सरकार स्थापनेच्या वेळी देखील सांगण्यात येत होतं की एकनाथ शिंदे नाराज आहेत, मग एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे ही उदय सामंत यांच्या ताब्यात द्यायची. कोकणामधून रत्नागिरीतून जे उदय सामंत निवडून आले, त्यांचे बंधू किरण सामंत निवडून आलेले आहेत, तर यांच्या ताब्यात शिवसेना द्यायची असं एकंदरीत या सर्वांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं असल्याचं दिसून येत आहे. परंतु एकनाथ शिंदे हे सत्तेमध्ये सामील झाले. त्यानंतर आता हा पालकमंत्री पदाचा वाद देखील विकोपाला गेला. महाराष्ट्रातले सगळे पालकमंत्री पद नेमली, परंतु रायगड आणि नाशिक दोन पालकमंत्री पदावरून वाद झाला आणि या ठिकाणी जे पालकमंत्री नेमले होते नाशिकला गिरीश महाजन आणि रा <clears throat> रायगडला आदिती तटकरे, म्हणजे भारतीय जनता पक्षाचा आणि राष्ट्रवादीचा या दोन्ही ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी स्थगिती दिली या पालकमंत्र्यांना. परंतु एकनाथ शिंदेची भारतीय जनता पक्षाला नेहमी डोकेदुखी वाढू लागलेली आहे आणि वाटो देखील लागलेले आहे. एकनाथ शिंदेंना जर पर्याय उभा करायचा असेल तर मात्र उदय सामंत यांना पुढे आणलं पाहिजे असं एकंदरीत देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांच्या डोक्यात आलेलं आहे आणि त्यांनी तसं करायला दोन हजार बावीस तेवीस तेवीस पासून सुरुवात केलेली आहे. उदय सामंत यांना वेळोवेळी पुढं करून, तसंच आता मंत्रिमंडळात घेतलेलं देखील आहे, रत्नागिरीचं पालकमंत्री देखील केलेलं आहे. आणि सध्या अशी चर्चा सुरू झालेली आहे की महाराष्ट्राला अजून एक पालकमंत्री, अजून एक उपमुख्यमंत्री द्यायचा. ते चर्चा अशी झाली की ज्यावेळेस अमित शहा महाराष्ट्रात उपस्थित होते त्यावेळेस एकनाथ शिंदे हे भाषण करत असताना महाविकास आघाडीला, त्यातच शिवसेनेला उद्देशून म्हणले की अमित भाई ज्यावेळेस महाराष्ट्रात येतात, अमित भाईंकडं जमाल गोटा आहे, म्हणजे पोटात दुखायला लागलं तर जमाल गोट्याचं औषध देतात. त्यावर संजय राऊत यांनी सांगितलं, सूचक वक्तव्य केलं की जमाल गोट्याची गरज आम्हाला नाही तर एकनाथ शिंदेला आहे आहे म्हणजे याचा अर्थ असा की उदय सामंत यांना महाराष्ट्राचं तिसरा उपमुख्यमंत्री बनवण्याचं काम सध्या भारतीय जनता पक्षाकडून केलं असले केलं आहे, सुरू केलं आहे असं संजय राऊत यांनी सांगितलं. आणि परिस्थिती ही महाराष्ट्रामध्ये तशी निर्माण झालेली आहे. एकनाथ शिंदेचा वारंवार एकनाथ शिंदेच्या ह्याच्यामुळे निर्णय बदलावा लागतोय. एकनाथ शिंदे शिंदे वारंवार रुसून त्यांच्या दरेगावला जात आहेत आणि हीच डोकेदुखी भारतीय जनता पक्षाला परवडणारी नाही. म्हणून यावरती पर्याय म्हणून उदय सामंत यांना महाराष्ट्राचा तिसरा उपमुख्यमंत्री होऊ शकतात. याचाच अर्थ असा होईल की एकनाथ शिंदेचं ऑटोमॅटिकली वजन कमी होईल. उदय सामंत यांच्या पाठीशी जवळपास सत्तावीस आमदार हे उदय सामंत यांच्या पाठीशी आहेत आणि त्यामुळं एकनाथ शिंदे यांचं खच्चीकरण केलं जाऊ शकतं आणि महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळू शकतो. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.